सर्वांना स्वाभिमानी जय भीम. तर भावांनो, सध्याला सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणे महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची विटंबना होत असते, पण हे विटंबना थांबवण्याचं काम कोणी करत आहे का? नाही. फक्त येतात आपल्याही कुठल्या भावांना जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर विटंबना करता दिसली तर तो काय करतो की रील स्क्रोल करतो, पण त्याच्यावरती कुठली ॲक्शन न घेत, बरोबर ना? हेच होतं आहे सध्याला, कारण की असे भरपूर नालायक भेटतील आपल्याला सोशल मीडियावरती. पण आता हा जो नालायक आहे यांनी मुलीच्या नावावरती फेक I D बनवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ए आयच्या माध्यमातून एक घाणेरडं पोस्ट तयार केली आहे. तर ना आय डीचं नाव आहे मुस्कान राजपूत, ही फेक I D आहे. पण हा जो कुत्रा जर असेल हा भेटेल आपल्याला, नो डाऊट, याचा तपास चालू आहे. पण भावांनो, हा काय पोस्ट करतो नेमका, तर ते वेळे एक वेळेस तुम्ही नक्कीच बघावं. आणि मी सर्व भीमसैनिकांना सांगू इच्छितो की याची I D तुम्हाला सांगतोय, त्या आय डीला जाऊन याला रिपोर्ट करावा, लवकरात लवकर याची I D बंद पडावं म्हणून, ठीक आहे. तर हा जो घाणेरडा विचाराचा जो व्यक्ती आहे हा काय पोस्ट करतोय ते बघा. तर भावांनो, ह्या अशा प्रकारे घाणेरड्या पोस्ट करतोय महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar, भारतीय संविधानाचे शिल्पकार, यांचा मोठ्या चरममध्ये सोशल मीडियावर अपमान होतो. तर हेच थांबवणं फार गरजेचं आहे. सोशल मीडियावर जर कोणी कुत्रा किंवा एखादी व्यक्ती जर अपमान करत असेल तर त्याला कायद्याचा चोप देणं फार गरजेचं आहे. त्याला आय डीला रिपोर्ट करा, त्याच्यावरती पोलीस कारवाई करा, ठीक आहे. पोलीस कारवाई कशी करायची मी त्या माझ्या चॅनलवरती तुम्हाला भरपूर व्हिडिओ मिळतील की कशा प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावरती आपण पोलीस केस करू शकतो. तर भावांनो, आता याची I D G आहे ती I D पण तुम्हाला बाजूला दिसत असेल, पण हा जो घाणेरडा विचाराचा जो व्यक्ती आहे याला चोप मिळालाच पाहिजे, याच्यावरती केस झालीच पाहिजे आणि याची जी I D आहे ही लवकरात लवकर याला रिपोर्ट करून आपण बंद केली पाहिजे. कारण की असे नालायक व्यक्ती समाजाला कंठ लावतात, हे डाग लावण्याचं काम करतात, हे मूर्ख लोकं असतात. यांची अक्कल अजूनही त्याच घाणेरडा क्षेत्रामध्ये अडकलेली आहे. तिथं अजूनही जातपात भेदभाव होतो आणि अजूनही आपल्या देशामध्ये ही स्थिती अवलंबून लागू आहे. अजूनसुद्धा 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 यू पी, बिहार, कर्नाटक राज्यामध्ये किंवा हरियाणा राज्यामध्ये, इतर कुठल्याही राज्यामध्ये S C S T O B सींना अछूत समजलं जातं, जाती भेदभाव अजूनसुद्धा लागू आहे. तर भावांनो, हे थांबवलं गेलं पाहिजे. आपल्या समाजावरती जे अत्याचार होतात हे थांबले पाहिजे. तर भावांनो, अशा घटना होता कामा नाही. तर भावांनो, तुम्हाला I D दिसतीये, मी तर रिपोर्ट करतोय, तुम्हीसुद्धा करा. तर भावांनो, माझी हीच विनंती सर्व भीमसैनिकांना की लवकरात लवकर जाऊन या आय डीला जाऊन रिपोर्ट करा, कारण की याची I D बंद पडली पाहिजे. तर भावांनो, तुम्ही व्हिडिओ आता कुठून बघताय कमेंट नक्की करा. जय भीम, जय संविधान.